नमस्ते, Desi Gavran तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकनच्या खिमॅचे बाॅल. ते पण मस्त मटक्यात शिजवणार आहोत, त्याला छान कोळशाचा दम देणार आहोत, म्हणजे ते एकदम छान हॉटेलसारखे लागतात. घर बसल्या हॉटेलची टेस्ट. मी इथे घेतली आहे दोन उभे चिरलेले कांदे, हळद, काळं तिखट, लाल तिखट, धनेजिरे पूड, बिर्याणी पुलाव मसाला, शहाजिरे, एक कर्णफूल, दालचिनी, लकी तंदूर मसाला, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट. हा जो मी एक चमचा घेतला आहे त्याचं प्रमाण आहे ते प्रत्येकी दोन दोन चमचे घेतलं आहे तिखट. मी घेतलं आहे तेल. माझ्याकडे भाजलेलं कांदे आणि खोबऱ्याचं वाटण होतं ते मी थोडं घेतलं आहे, ऑप्शनल आहे ते. आपल्याला लागणार आहे मीठ. हे सगळं मी अर्धा किलो चिकनचं प्रमाण घेतलं आहे. हे चिकन मी स्वच्छ विनेगर आणि पाण्याने धुवून घेतलं आहे. आपल्याला लागणार आहे एक खापराचा मटका. मटका नसेल तर आपण नॉनस्टिक पॅनमध्येही करू शकतो, कारण तसंही आपण त्याला कोळशाचा दम देणारच आहोत. माझ्याकडे होता म्हणून मी वापरला. आता हे चिकन आपण बोनलेस करून घ्यायचं आहे, कारण आपण ते नंतर मिक्सरमध्ये फिरवणार आहोत. तयार बोनलेस चिकन आणलं तर त्याची टेस्ट जरा वेगळीच लागते, म्हणजे जरा ते रबरसारखं लागतं. शिजल्यानंतर पण त्याची चव छान लागत नाही. म्हणून मी हे चिकन घरीच बोनलेस करून घेणार आहे या पद्धतीने कापून, म्हणजे चव पण छान येईल आपल्या चिकन बॉलची. चिकनवाल्याला सांगायचं की जरासे ब्रेस्टचे पीस जास्त दे, म्हणजे ते बोनलेस येतात, आणि बाकी जे काही येतील ते आपण अशा पद्धतीने कापून बोनलेस करायचे. अशा पद्धतीने माझं बोनलेस चिकन तयार झालं आहे. आता याला आपण फिरवून घेणार आहोत मिक्सरमध्ये. या ठिकाणी माझ्याकडनं एक चूक झाली, ती तुम्ही करू नका. मिक्सरमधनं फिरवून झाल्यावर हे चिकन बाजूला काढून ठेवा. फक्त कांदा जो आहे तो सेपरेटली वाटा आणि नंतर सगळं मिळून एकदा मिक्सरमधनं फिरवून घ्या. म्हणजे चिकनसोबत हे सगळे मसाले त्यामध्ये टाकून परत एकदा फिरवून घ्यायचं. मी जी करते आता बघून घ्या एकदा तुम्ही. अशा पद्धतीने आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकायची दोन चमचे. आणि बाकी आता हा जो मी कांदा टाकला आहे तो तुम्ही याच्यासोबत टाकू नका, कारण तो कांदा बारीक होत नाही आणि आपलं जे चिकन आहे ते जास्त बारीक होऊन जातं. ही चूक माझ्याकडनं झाली, ती तुम्ही करू नका. कांदा सेपरेटली वाटून घ्या आणि चिकन किंचित जाडसर ठेवा, म्हणजे खाताना छान लागेल. तर अशा पद्धतीने दोन चमचे तेल पण टाकणार आहोत, त्यामध्ये आपण मीठ टाकून मिक्स करणार आहोत छान, आणि मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे हे सगळं एकजीव होईल. हे बघा अशा पद्धतीने. पण तुम्ही कांदा जर सेपरेटली वाटला ना तुम्हाला जास्त सोपं जाईल. आता हे सगळं आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत.
त्यानंतर आपण एक बारीक चिरलेला कांदा घेणार आहोत, कारण आपल्याला आता खिम्याचे बॉल तयार करायचे आहे, त्यासाठी फोडणी द्यायची आहे, त्याचीही तयारी आहे. एक बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर लागणार आहे. हा खापराचा मटका किंवा पॅन, नॉनस्टिक पॅन घ्यायची आहे. एका बत्त्यामध्ये मी हा लसूण जरासा चेचून घेतला आहे तडका देण्यासाठी. आता आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेला कांदा, तेल, भाजलेलं खोबरं आणि कांद्याचा दोन चमचे मसाला, अर्धा चमचा काळं तिखट, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ आणि हा ठेचलेला लसूण. तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. आता आपला मटका तापला आहे, त्याच्यामध्ये मी टाकले तेल. तेल तापलं की त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत लसूण. लसूण चांगला परतून झाला की त्यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा, तो पण छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतून होत आला की मी त्यामध्ये टाकला आहे कांदा आणि खोबऱ्याचा गोळा. तो ऑप्शनल आहे, नसेल तर नाही टाकला तरी पण चालेल. आणि फक्त तिखट आपल्या आवडीप्रमाणे टाका, कमी जास्त. मला इथे तिखट लागतं म्हणून मी जरासं टाकलंय. अशा पद्धतीने हे सगळे मसाले आपण एकत्र करून छान परतून घ्यायचे आहे तेलामध्ये. ते एकीकडे परतताय तर तोपर्यंत आपण बॉल करून घेऊया खिम्याचे. अशा पद्धतीने बॉल करायला गेलं की चिकटतायत हाताला, म्हणून थोडंसं आपण हाताला आणि ह्या खिम्याला वरनं तेल लावून घेऊया. अशा पद्धतीने तेल लावायचे म्हणजे हाताला चिटकणार नाही. हे बघा आता किती पटपट बॉल तयार होत आहेत. अशा पद्धतीने एक एक करत आपण हे सगळे बॉल तयार करायचे आणि ह्या मटक्यामध्ये टाकायचे अशा पद्धतीने लाईनशीर. थोडंसं हाताला तेल लावून केलं की करायला सोपं जातं. अशा पद्धतीने आपले सगळे बॉल तयार झालेत. थोडंसं साईडने आपण अगदी थोडंसं तेल टाकणार आहोत, म्हणजे ते एकमेकाला चिटकायला नको. आणि त्यावर आता झाकण ठेवायचे म्हणजे ते छान वाफतील. किमान दहा मिनिट ठेवायचं आहे झाकण. आता आपण गॅसवर कोळशे तापवायला ठेवूया. अशा प्रकारे दहा मिनिट होऊन गेलेत, आपले बॉल पण छान वाफलेत. ते थोडेसे आपण साईडने हलवून बघूया. हे बघा खालची बाजू जरा चांगल्यापैकी तयार झाली आहे. असे साईडने अगदी हलक्या हाताने ते हलवायचे, नाही तर फुटतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बॉल जे आहेत खिम्याचे ते आपल्याला बारीक गॅसवरच शिजवायचे आहे, कारण खापराचं भांडं जरी असेल तरी ते करपू शकतात. खिम्याच्या बॉलला दम देण्यासाठी त्यात ठेवली एक वाटी आणि आपला कोळसा छान पेटला आहे, लाल झाला आहे, तो आता त्या वाटीमध्ये ठेवायचा आहे. आता आपण तूप घेणार आहोत आणि थोडंसं जे खिम्याचे बॉल आहे त्याच्या साईडला तूप टाकायचं आहे आणि तेच तूप आपण कोळशावर टाकून पटकन झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे छान दम बसेल आपल्या खिम्याच्या बॉलला.
अशा पद्धतीने करायचे आणि दहा मिनिट ठेवायचं आहे छान बारीक गॅसवर आणि झाकण काढायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी टाकायची गरज पडत नाही. बघा किती छान पाणी पण सुटलं याला आणि आपले खिम्याचे बॉल पण छान शिजून निघलेत. हे बघा, एक एक काढून तुम्हाला दाखवते. बघा किती सेपरेटली निघतायत आरामात. असे पण हलक्या हाताने काढायचे हे, कारण तुटायची पण भीती असते. अशा पद्धतीने जर केले ना, करायला खूप सोपे आहेत, लवकर पण होतात. हे बघा कसे सेपरेटली निघतायत आरामात. यामध्ये थोडंसं हे पाणी पण ठेवायचं आहे, म्हणजे जरासे खाताना ज्यूसी पण लागतात. आणि दम दिल्यामुळे ना याचा वास पण खूप छान येतो, टेस्ट तर एक नंबर लागते. अशा पद्धतीने थोडीशी कोथिंबीर टाकून आपण त्याला गार्निश करणार आहोत. हलक्या हाताने सगळीकडनं छान मिक्स करून घ्यायचे आणि सर्व करायचे. याच्यासोबत पुदिन्याची चटणी पण खूप छान लागते. अशा पद्धतीने आपले खिम्याचे बॉल तयार आहेत. Thank you.